मोठ्या प्रमाणात आरोप करण्यात येत आहेत नमस्कार पहिल्यांदा आपल्याला सांगतोय की जे कोणी आरोप करणार होते त्यांच्याकडे किती अभ्यास आहे परमेश्वराला माहिती सगळे बिनबुडाचे आरोप होते अज्ञानीपणाचा एक कळस होता आपलं कुठलं तरी आंदोलन किंवा कुणाचा तरी भ्रष्टाचार रोखण्यासाठी किंवा दाबण्यासाठी कोणाला तरी एका चांगल्या माणसाला किंवा चांगले काम करणाऱ्या व्यक्तीला बदनाम करण्याचा हे कुठील कटकारस्थान होतं हे मी जाहीरपणे आपल्याला सर्वांना सांगतो आहे मुळात जिदाऊ कन्स्ट्रक्शन आणि माझा दोन हजार अठरापासून कुठलाही संबंध नाही आहे दोन हजार बावीसला बावीसला पण बावीस तेवीसला इथे वारेट इथे अपघातामध्ये याच अपप्रवृत्तींनी ते एका तरुण रात्री साडेबारा एक वाजता जात असताना खड्ड्यामध्ये पडून अपघाती निधन झालं दुर्दैवी निधन झालं त्याबाबतही याच अशा अपप्रवृत्तीने पोलीस केस करण्याचा प्रयत्न केला होता माझ्या भाच्यावरती पोलीस केस झाली होती त्या प्रकरणामध्ये नंतर पोलिसांनी तपासामध्ये सदरू गोष्ट चुकी झाली निदर्शनास आणून दिलं कोर्टाच्या आणि त्याच्यातून ते, ते दोषमुक्त झाले याच अपप्र प्रवृत्तीने डॉक्टर श्रीकांत शिंदेसाहेब विधानसभेच्या प्रचाराला इथे आंबाडीला आले होते त्यावेळेस अशाच प्रकारच्या खोट्यापर भाषणं जोडली होती का मुख्यमंत्री साहेब पाठीशी घालतायत त्यांना अशा प्रकारच्या कुठं करताना आणि इतक्या लहान माणसांना की ज्यांचा समाजाला कुठलाही उपयोगच हो नाही ज्यांच्याकडे कुठलाही कामधंदा व्यवसाय नसताना अयाशी जीवन जगतात त्या अशा अपप्रवृत्तींना वेळीत तिथे येऊन त्यांच्या आंदोलनाच्या वेळेस किंवा प्रेस कॉन्फरन्स प्रेसला देणे देऊन त्यांना मोठं करण्यापेक्षा मी ठरवलं होतं की ज्या दिवशी आंदोलन संपल्यानंतर दुसऱ्या दिवशी येऊन आपल्यासोबत हितगुज करेन चर्चा करेन मी आपल्याला अगदी जाहीरपणे सांगतो आहे मी माहिती घेतली पूर्ण का जिदाऊ कन्स्ट्रक्शननी का जे काम केलं होतं दोन हजार एक एकोणीस वीसला एक कोटी रुपयाचे आंबाडी भिवंडी खड्डे भरण्याचं काम होतं आणि ते खड्डे नियमित भरत होते त्या अगोदर त्याच वेळेस एकवीस बावीसला सॉईल स्टेपिलायझर जे कुडूस भागामध्ये आणि खुपरीमध्ये जे सॉईल स्टेबिलायझर म्हणून पी डब्ल्यूने इस्टिमेट बनवलं होतं का जे जे काम करत असताना एक मशीन असते त्या मशीननी पहिला मातीचा थर व्यवस्थित कॉन्क्रीट केला जातो त्याच्यावरती डांबरीकरण केलं जातं तेही शंभर टक्के काम केलं होतं ते दोन वर्ष काम व्यवस्थित राहिल्यानंतर खालचे थर खराब असल्यामुळं काही भागामध्ये तिथेही खड्डे पडले आणि त्याचबरोबर वाड्यापासनं तर भिवंडीमध्ये काही जे कॉन्क्रीटचे पे पीस घेतले होते आणि ते कॉन्क्रीटचं काम आजही अस्तित्वात आहे व्यवस्थित आहे कुठली तरी एक व्हिडिओ दाखवली होती पेपरला मी बघितलं होतं का जिजाऊ कन्स्ट्रक्शनचा पडदा फा केला तर एखादा कॉन्क्रीटचा पॅच खराब होऊ शकतो तो खराब झाल्यानंतर तो, तो पुन्हा पीडब्ल्यू डीच्या सांगण्यावरून दुरुस्त केला असेल महत्त्वाचा मुद्दा काय का, का गेल्या चोवीस ऑगस्टला पंचवीस दहाला पंचवीस दहाला इगल इन्फ्राकडे दहा दोन हजार चोवीसला इगल इन्फ्राकडे हा रस्ता पूर्ण देण्यात आलेला आहे या रस्त्याची देखभाल दुरुस्त्याचं काम करण्याचं काम एका अमराठी ठेकेदाराकडे आहे आज आपण बघतोय का आपल्या दोन्ही जिल्ह्यामध्ये अमराठी ठेकेदारांचा सुळसुळा तुटलेला आहे आता चो दाखवायला गेलं तर प्रत्येकाच्या शरीराला कुठे ना कुठे डाग असतो असं दहा लाखाचं काम करणाऱ्यामध्येही लाख दोन लाख रुपये त्यांनी कमावले पाहिजेत हा उद्देश असतो दहा कोटीच्या कामामध्ये त्यांनी एक कोटी रुपये की सत्तर पन्नास साठ लाख रुपये कमावले पाहिजेत कारण त्याच्यावरच त्याचा उदरनिर्वाह चालत असतो परंतु स्थानिक मराठी माणसांना दाबून किंवा त्यांना दाबून अमराठी माणसांकडनं ब्लॅकमेल करून पैसे घेणे असे धंदे असलेल्या लोकांनी हा नाहक जिजाऊ ज कन्स्ट्रक्शन कंपनीचा नव्हे तर जिजाऊ स्वस्तीला बदनाम करण्यासाठी किंवा माझ्यासारख्या एका शेतकऱ्याच्या पोराला बदनाम करण्याचा कट कारस्थान केलं होतं की के ज्याला कुठलाही अर्थ नाही काल परवा मला त्यामध्ये वाईट हेच वाटलं की छत्र ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी म महाराजांना स्वके त्रास दिला शंभूराजांना त्रास दिला जो जो चांगलं काम करतो त्या प्रत्येकाला त्रास दिला जातो आहे परंतु कालबा मला वाईट वेट वाटलं काही लोक का एखाद्याच्या आईला दहा वर्षापूर्वी भक्तिवेदांत हॉस्पिटलमध्ये उपचार केलेला मी पाड्या तालुक्यातील एक आबेडकर गावचा तरुण तो दसऱ्यासारख्या शुभ शुभ दिवशी त्या त्याचं काय कामकाज नाही काही नाही निरर्थकपणे एका ग्रुपला बोलत होता त्याच नराजमाला एका केसमध्ये अगदी मुंबईचे सॉलिसिटर करून ना त्याला मी बाहेर काढलं या गोष्टीचं मला वाईट वाटतं या उपोषण करण्या ज्याला त्याला हक्क आहे की अशा अपप्रवृत्ती राहतीलच अनेक लोकं का जे उद्या छोट्या मोठ्या कामाला माझ्याकडे येत आहेत ती लोकं त्या उपोषणाला पाठिंबा द्यायला एखाद्या छोटी मोठी संघटना का ज्यांचा उद्या विक्रमगडसारख्या ठिकाणी पूर्ण आम्ही नेस्तनाबूत केलेले आहेत का उद्या एका सहकारी राईस मिलचा निवडणूक होती नुकत्याच चार महिन्यापूर्वी मी फक्त सकाळी जाऊन त्या निवडणुकीच्या जा कंपाऊंडमध्ये बसलो अकराच्या अकरा जा, जागा आमच्या आल्या विक्रमगड नगरपंचायतचं बघायला गेलं तर सतराच्या सतरा जा, जा जागा आमच्याकडे आहेत परंतु अशा मोठ्या जगाती काही लोकं बाहेर निघून कुठेतरी बदनाम करण्याचा प्रयत्न करा केला जातोय या गोष्टीचं खरं तर थोडं मनाला वाईट वाटतं माझ्यापेक्षा कार्यकर्त्यांना जास्त वाईट वाटतं मी तर या गोष्टीकडे लक्ष देत नाही कारण चांगलं काम करत असताना चिखल अंगावर उडवणारे असतातच अगदी जाहीरपणे सांगतोय मग मुरबाड शापूर रस्ता असेल किंवा वाडा भिवंडी रस्ता असेल अशा अनितीच्या कामाने पैसे कमावण्यापर्यापैकी आम्ही नाही नाहीतर आमचं पण दवाखाने उघडले असते ना बंद झाले असते आम्ही एखादा उपक्रम केला असताना बंद झाला असता आम्ही कुठल्या वर्गण्या घेऊन गाड्या मुट घेतल्या असत्या मोठमोठ्या आणि वापरल्या असत्या परंतु हा उद्देश आमचा नाही आम्हाला तळागाळातील कोकणच्या पाचि जिल्ह्यातील शेवटच्या माणसाला तो कुठल्या जातीचा आहे कुठल्या धर्माचा आहे ते म्हणण्यापेक्षा त्याला आरोग्य उपलब्ध करून द्यायचं आहे तरुणांना शिक्षण उपलब्ध करून द्यायचं आहे भगिनींना रोजगार उपलब्ध करून द्यायचा आहे आज आपण बघायला गेला तर आपलं राज्य एका विशिष्ट परिस्थितीमध्ये अडकलं आहे अमराठी लोक आज बघायला गेलं तर पारोल भिवंडी रस्त्याला जाऊन बघा परप्रांतीय ठेकेदार आहे त्याबाबत कोणी काही बोलू शकत नाही आपण इथनं निघा तुम्ही पडगाला जा आता भिवंडीपासनं अमराठी ठेकेदार त्याच्याबद्दल कोण अक्षर काढत नाही या इगल इंथाला पंचा पन्नास ते बा पंचावन्न कोटीचं काम केलं असताना एकशे शहात्तर कोटी रुपये दिलेले आहेत सार्वजनिक बांधकाम खात्याने अगदी लोन घेऊन दिलेले आहेत त्या अमराठी ठेकेदाराविरुद्ध कुणी आवाज काढायला तयार नाही जे आता काम चालू आहे गटाराचं मी येताना रस्त्याला आलो कॉन्क्रीट जेवढं काँक्रीटचं काम झालं आहे त्याच्या दोन्ही साईडचं पेमेंट देण्यात आलेलं आहे आणि या गोष्टीवरती गेल्या सोळा तारखेला सोळा सप्टेंबरला मी तक्रार केलेली लेखी आणि त्यामुळं कदाचित त्या ठेकेदाराकडनं काहीतरी सुपारी आली असेल आणि कुणीतरी गाजावाच्या जिजाऊचा करत असेल मात्र जाहीर आवाहन आहे असा ना आजच नाही मागच्या वीस पंचवीस वर्षात जरी जिजाऊने असं कुठलं खोटं काम केलं असेल तर आमच्या हॉस्पिटललाही लवकरात लवकर बंद पडतील आम्ही सुरू केलेल्या शाळा बंद पडतील आम्ही स्पर्धा सुरू केलेल्या स्पर्धा परीक्षा वाटणालयामध्ये विद्यार्थी कुठलाही यशस्वी होणार नाही हे आपल्याला जाहीरपणे सांगतोय अगदी दूध का दूध आणि पाणी का पाणी आमच्या जाहीर आवाहन आहे आज कोणाच्या ताकद आहे हे लोक मागच्या तुम्ही त्या डॉक्टर श्रीकांत साहेब आले होते तेव्हा जे भाषण करा तेव्हाही अशा अपप्रवृत्तीने भाषण केलं होतं मी पुन्हा सांगतो वारेट येथील अपघातामध्ये अपघात हा वाईटच असतो पण तिथेही जिजाऊला बदनाम करून पोलीस केस करण्यासाठी दबाव केलं काल परवाचं एका संघटनेचं आंदोलन असतानाही हीच वृत्ती त्याच्यामध्ये पोलीस स्टेशनला कुडूस पे पोलीस स्टेशनला अधिकाऱ्यांना उलटसुलट बोलवते म्हणजे कुठेतरी तोंडाचं जे चांगलं तोंड आहे त्याचं कुठेतरी वाच्यता चुकीची वाच्यता करून लोकांकडून ब्लॅकमेलिंग करून धंदे करण्याचं काम काही अपरप्रवृत्ती करत होत्या त्यांच्याबरोबर काही आमचे ज्यांनी उद्या बंद पडलेल्या कंपन्यातून स्टील चोरी केलेले ज्यांचा अक्षरशः दोन नंबरचे धंदे असणारे लोक ते त्यांच्यामध्ये सहभागी होते ते त्यांना सहभाग घ्यायचा त्यांनी करतो आहे माझ्या जिजाऊवरती किंवा आपल्या जिजाऊवरती समाजाच्या जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्थावरती शेवटच्या माणसाचा अधिकार आहे मी शिवसेना या पक्षाचा एक पदाधिकारी म्हणून सांगतो आहे उपनेता या शिवसेनेच्या एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या शिवसेनेच्या पदाधिकारी म्हणून सांगतो आहे का समाजाला चुकीचं का कुठलंही काम माझ्याकडून कधी घडलं नाही आणि घडणार नाही ना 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 ना। जे काम चांगलं करत होतो त्या कामामध्ये शासन दरबारी शासनाची मदत आणखी मिळून चांगलं काम होण्यासाठी मी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे आणि चांगल्या प्रकारे काम आपण समाजाला एक दिशा देण्याचं काम करू हे आपल्याला सर्वांना जाहीर आवाहन करतो काही सोशल मीडियाला आमच्या वाड्याचे एक सर होते सावंत सर म्हणून त्यांचा एक नातेवाईक एक पोस्ट टाकतो जे जाऊ कन्स्ट्रक्शनला ब्लॅकलिस्ट केलं आणि तो, के तो काळा का गोरा त्या माणसाला मी ओळखते आणि आमचे कार्यकर्ते सध्या त्याला हे करतो हो अरे ज्याला ओळखत नाही त्याला कशाला त्याची ओळख निर्माण करायची ज्यांचं कार्य काय आजही आईवडिलांच्या नावाने जगणाऱ्या लोकांना आम्ही मोठं आता नाही ना। जो व्यक्ती स्वतःच्या आईवडिलांची काळजी घेऊ शकतो जो व्यक्ती कुठं समाजाची काळजी घेऊ शकतो त्यांच्या आम्ही पायी देऊन त्याला तयार आहोत त्याचप्रमाणे असे आम्ही आम्ही तेच सांगितलं मग आमचे पण जसे इथे नाक्यावरती अनेक दवाखाने उघडतात परत बंद पडतात जे असे हप्ते घेऊन का चोऱ्यातात ना त्यांचे असं होत आहे आमचा एकदम उमेळ आली तर आम्ही कर्ज करून पण आम्ही सामाजिक काम करतो आहे आमचा उद्देश नेक आहे का जे कोण बोलतायत ना त्यांच्या समाजाच्या एका आईवडील नसलेल्या विद्यार्थ्याला जिजाऊने आय पी एस केलेलं आहे म्हणजे जे कोणी बोलतात अगदी शेतकऱ्याच्या शेतमजुराच्या मुलामुलींना नोकऱ्या देण्याचं काम करते भ्रष्टाचाराच्या विरोधात मी स्वतः आहे जिजाऊ आहे परंतु व्यवसाय बंद करून आम्ही काय हप्ते घेऊन काय कंपन्यांना विकून आम्ही सोचता नाही चालवणार ना। व्यवसाय हा व्यवसाय एका बाजूला भाचे असतील पोरं असतील ते करतील आणि बिझनेसमधूनच आलेल्या पैशातून जो नफा आहे त्या नफ्यामधून सामाजिक काम चालतंय भ्रष्टाचार करून नाही चालत तुम्ही महायुतीमध्ये आहात आणि mm -hmm. महायुतीचाच एका नेत्यांनी बड्या नेत्यांनी सांगितलं की जर कधी त्यांना ब्लॅकलिस्ट करण्याची प्रक्रिया जर सुरू आहे तर अशांना पुन्हा ठेका देणं करोडो रुपयांचा त्याच्यामध्ये अधिकाऱ्यांची चौकशी झाली पाहिजे ते त्यांनी सांगायची गरज आहे बारा जूनला आम्ही जेव्हा शिवसेनेत प्रवेश केला तेव्हाच आम्ही जाहीर केला काही छोटे मोठे आमचे शिवसैनिक पण व्यवसायात आले पाहिजेत त्यामुळं पाच पंचवीस पाच पन्नास कोटीपर्यंत कुठलंही छोटं काम जिजाऊ कन्स्ट्रक्शन घेणार नाही हे त्या दिवशी बारा जूनच्या माझ्या भाषणामध्येच मी जाहीर केलं का आम्हाला आमचे शिवसैनिक आर्थिकदृष्ट्या सबळ करायचे आहेत दुसरी गोष्ट ते कोण आम्हाला ब्लॅकलिस्ट करणार ते काय करणार मागचे मला वाटतं ठाण्याची डी पी डी सीची काही माहिती घ्या तुम्ही त्यामुळं तुम्हाला समजेल का असं कोणावर एक बोट करत असताना त्यांची परिस्थिती काय असते आम्ही काय बिनभांडवली काम करणारी लोकं नाहीत का आज इकडे तक्रार करा का इकडे टक्केवारी खाणार त्याच्यातली लोकं नाही आहेत आणि महायुती आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब अजितदादा आणि आमचे नेते एकनाथजी शिंदेसाहेब यांच्यामार्फत महायुती व्यवस्थित काम करत आहे महायुतीनेच उद्याला हे काम लवकर होण्यासाठी एकशे पस्तीस कोटी रुपये दिले परंतु एका अमराठी ठेकेदाराने त्याचा दुरुपयोग केला का ते बिल काम झाल्यानंतर पैसे घ्यायचे असतात परंतु त्याने ॲडव्हान्स उचलून मोकळा झालेला आहे त्याकडे आपण लक्ष वेधलं तर बरं होईल शेवटचा प्रश्न या आंदोलनाच्या माध्यमातून एक आरोप लावण्यात आला होता आता आंदोलन झाला त्याच्यामध्ये आरोप लावण्यात आला होता की जेव्हा कंस्ट्रक्शनने जे कामं घेतली होती त्याची काल मर्यादा जी आहे ती खाटे बुजवण्याची दोन हजार एकोणीसपर्यंत पर्यंत आहे परंतु ते नेता पुन्हा तसं काही नाही जेव्हा एखादं दुसरं काम केलं जातंय आहे वर वाटवतील मी तेच म्हणतो ना तुम्हाला पंचवीस दहा दोन हजार पंचवीसला इगल इनफ्रालात रस्ता सुपोत केल्यानंतर आमचा कुठलाही स्वरूप येत नाही